श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात गायला आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि गायची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य मिळत असे सुद्धा मानले जाते. त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा गायला खूप महत्त्व दिले जाते. आणि म्हणूनच आज आपण गायवासराची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते आणि गायवासराची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे याला फार महत्त्व जास्त सांगितलेलं आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जाही असतेच आणि याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवरही पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील सदस्यांची प्रगती होतेच, पण समजा काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक कामही बिघडू लागते आणि वास्तुदोषामुळे माणसाचे आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्यासुद्धा उद्भवतात. आणि त्यामुळेच वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात किंवा देवघरात ठेवला तरी त्याचे आपल्याला शुभ फळ मिळते आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. आणि त्यापैकीच आपण आज एक वस्तू पाहणार आहोत, ती म्हणजे गायवासराची मूर्ती. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात कामधेनू गाय, ज्याला नंदिनी किंवा सुरभी म्हणून ओळखले जाते, ही हिंदू पौराणिक कथामध्ये नमूद केलेली गाय दैवी गाय आहे. पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्यादा प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकते. असेही म्हटले जाते की कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्य होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनू गायची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचे शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सकारात्मक स्पंदने वाढू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. शिवाय असे म्हटले जाते की गायचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण आणि सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासरांचे महत्त्व हे आहे की ते नवीन सुरुवात, वाढ आणि संगोपन दर्शवते. असेही मानले जाते की वासरू ज्ञान आणि शहाणपणाचे प्रतिनिधित्व करते, कारण ते आईच्या आपल्या आईच्या अनुभवातून शिकते. त्यामुळे गाई आणि वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बसून त्याचे एकत्रित फायदे मिळणे आवश्यक आहेत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय ही अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्रमंथनातून बाहेर पडलेल्या 14 रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते. आणि असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व वेद सुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत. आणि म्हणूनच गायची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य व आशीर्वाद मिळतो असं सुद्धा म्हणतात. जर गाय वासरू आपण आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही ती नक्कीच आणा. चला तर आता जाणून घेऊया की घरात गाय वासराची मूर्ती ठेवल्याने काय होते आणि ती कोणत्या दिशेला ठेवायची आणि कुठल्या धातूची ठेवायची की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. ज्या घरामध्ये गायची सेवा केली जाते अशा घरामध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती गायची पूजा करतो ती पूजा मी स्वतःची पूजा म्हणून मानतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे हे खूप शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे गायला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपण आपल्या घरासमोर जर गाय कधी आली आणि आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातलं तर ते खूप चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला गाय धेनूची गायची आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. घरात गायवासराची मूर्ती ठेवल्याने सुखसमृद्धी नांदते आणि घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. आता आपण जाणून घेऊया की गायवासराची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कुठली. तर वास्तुशास्त्रानुसार कामधेनू म्हणजेच गायवासराची मूर्ती जर आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते शुभ मानलं जातं आणि या दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरात नेहमी सुखशांती टिकून राहते, वास्तुशा दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. आता गायवासराची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो? तसं तर वास्तुशास्त्रानुसार गायवासराची मूर्ती आपण कोणत्याही धातूची आपल्या घरात किंवा देवघरात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोनेच किंवा चांदी ती ठेवू शकतो. आपण तांब्याची किंवा पितळेची सुद्धा मूर्ती ठेवू शकतो आणि मूर्ती नसेलच तर फोटोसुद्धा ठेवू शकतो आणि हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तसं मूर्ती किंवा फोटो आपण लावू शकतो.
आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडापासून जी बनवलेली गायवासरूची मूर्ती असते किंवा आजकाल चिनी मातीपासून बनवलेली सुद्धा गायवासराची मूर्ती आपल्याला बघायला मिळतात, तर त्यासुद्धा आपण आपल्या घरात किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवू शकतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला बराच फायदा पाहायला मिळतो. कारण कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांवर गायची कृपा राहते आणि त्यांना कुठल्याही आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. आणि आपल्याला माहीतच आहे की कामधेनूमध्ये माता दुर्गा, माता लक्ष्मी आणि माता देवी सरस्वतीचे गुण आहेत. म्हणूनच कामधेनू गायची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता कामधेनू गायची पूजा कशी करायची, तर याचा सर्वात जास्त योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवसाचा स्वामी शुक्र आहे आणि या दिवसाची जी देवता आहे असते ती लक्ष्मी आहे. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची जशी सेवा करतो तशीच आपण त्या दिवशी गायवासराची सुद्धा सेवा करू शकतो, तसेच पूजा करू शकतो. यामुळे आपल्याला शुभफळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या घरात सौभाग्य, सुख, समृद्धीचा नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते. आपल्या घरातील सर्व म्हणजे सदस्यांना किंवा आपल्या घरात कोणाला काही आजार असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. आणि मैत्रिणींनो, तुमच्यासुद्धा घरात जर कामधेनू म्हणजेच गायवासराची मूर्ती नसेल तर ती तुम्ही नक्की आणा आणि तुमच्या ती देवघरातच किंवा घरात तुमच्याच योग्य दिशेला तुम्ही ठेवा. तिची शुक्रवारी व्यवस्थित पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा नेहमी प्रभाव टिकून राहील. कामधेनू गायची पूजा केल्याने आपल्या पूर्वजांनी केलेली पापे दूर होतात असे मानले जाते. कोणत्याही पूर्वजांचा शापपासून पुसून टाकण्यापासून साठी देखील आपल्याला हे प्रभावी असल्याचे म्हटले जाते. व्यवसायात किंवा इतर आर्थिक बाबीमध्ये होणारे नुकसान उपासनेने दूर होते. कोणतेही कर्ज सहजपणे सोडू शकतात आणि कोणत्याही प्रतिस्पर्ध्याने निर्माण केलेल्या समस्या दूर करू शकतात. वास्तू कामधेनू गाय आणि वासरांच्या मूर्तीची पूजा केल्याने गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रियांना फायदा होतो. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.